कुद्दुसभाई परिवारासह मक्का मदिनासाठी रवाना होणार. karanja शहरातील समतानगर परिसरात राहणारे सामाजिक कार्यकर्ते अब्दुल कुद्दुस अब्दुल रहीम व त्यांचे वडील अब्दुल रहीम परिवारासह karanja शहरातून दिनांक 29/7/2024ला मुंबईसाठी रवाना होत आहे व मुंबईवरून मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का मदिनासाठी रवाना होणार आहेत. मुस्लिम बांधवांचे आयुष्यातील एक इच्छा असते की पवित्र मक्का मदिना येथे जावे, परंतु प्रत्येकाच्या नशिबात पवित्र हज व उमरा नसतो. पवित्र हज यात्रा उर्दू वर्षाच्या शेवटच्या महिन्यात असते. त्यानंतर पवित्र मक्का मदिना येथे दर्शना जाणाऱ्याला प्रवासाला उमराह असे म्हटले जाते. karanja शहरातून शेकडो मुस्लिम बांधव पवित्र हज यात्रा व उमरासाठी जातात. यावेळी अब्दुल कुद्दुस भाई त्यांचे वडील अब्दुल रहीम व त्यांची आई यांच्यासोबत जात आहे. त्यामुळे राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र सरचिटणीस तथा Washim जिल्हा प्रभारी देवानंद पवार व शहरातील समाजसेवक शेख वहीदभाई शेख लाल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष रऊफ मामू, समाजसेवक हुसेनभाई बंदुकवाले, अनीस खान, माजी उपाध्यक्ष नगर परिषद नसरुल्ला खान उर्फ मुन्नाभाई, माजी उपाध्यक्ष नगर परिषद जावेदभाई चौस, अकबर फौजी, तौसिफ खान, अताउल्ला खान उर्फ अतुलभाई, अफसरभाई इम्रान शेख, मुन्नाभाई, हैफाज खान, नदीम दबंग, बबलूभाई, कादर अहमद खान, नासिरभाई, हारूनभाई शेख, फैजल पठाण उर्फ मुन्नाभाई, कासमभाई मुन्नीवाले, बाबूभाई मंजरीवाले, गंगाभाई, रमजानभाई बंदूकवाले, रज्जाकभाई लालूवाले, आसिफ बेनीवाले, अमीन खेतीवाले, इरफान मुन्नीवाले, सोहेब लालूवाले, मेहबूब बंदूकवाले, महमूद बंदूकवाले, आसिफ पप्पूवाले, जग्गू गारवे, सोहेब भाई व वहीद भाई मित्र परिवारांचे कार्यकर्ते यांनी अब्दुल कुद्दूस भाई व त्यांचे वडील यांना पुष्पहार घालून शुभेच्छा दिल्या. यावेळी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.